अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे सुरू झालेले आहेत आणि त्याच रणधुमाळीत आपण अकलूजच्या नागरिकांचं, अकलूजच्या जनतेचं मत आजमावण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच संदर्भात आज आपण आलेलो आहोत येथे एका मार्केटमध्ये. शेठ नमस्कार, Times 9मध्ये तुमचं स्वागत आहे. अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, काय सांगाल, काय घडल?
नमस्ते, बोला. हो. मोहिते पाटील पॅनल लागणार.
सगळा
हो, 100%.
26 उमेदवार आहेत नगरसेवक निवडून आणि नगराध्यक्षा
100%. मोहिते पाटलांचाच राहणार.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी असं जाहीर केलेलं आहे की अकलूज भयमुक्त करायचं आहे, दहशतमुक्त करायचं आहे, व्यापाऱ्यांमध्ये दहशत आहे. खरं आहे का हे?
आमच्यापर्यंत तर काय कुठलं नाही, दहशत वगैरे काही नाही. आम्हाला जे अन्नावर बसवलं आहे ते मोहिते पाटलांनी बसवले. आम्हाला जी गाळी दिली ती त्यांनी दिलेत.
पण गाळे ही तत्कालीन ग्रामपंचायतीचे आहेत, आता नगर परिषदेचे आहेत.
त्याला काय तेव्हा आपण नगर परिषदेला भरतोय ना, पैसे भरतोय आपण.
होय का?
आणि आजकाल जो काही धंदा चालू आहे तो त्यांच्यामुळेच चालू आहे ना.
बरे, एकंदरीत नगर परिषद निवडणुकीत काय घडल असं तुम्हाला वाटतंय?
मोहिते पाटलांचं संपूर्ण पॅनल लागल.
संपूर्ण नगराध्यक्ष सुद्धा त्यांची निवडून
हो, 100% लागल. नगराध्यक्ष पण त्यांचाच लागल.
येईल. नाव सांगा तुमचं, काय नाव आहे?
सोपान निवृत्ती वाघ.
सोपा निवृत्ती.
वाघ.
बर बर. नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, काय होईल, काय काय घडल?
हं. आता इथं मोहिते पाटलाशिवाय सीटच लागत नाही ना.
होय, नगर परिषदची निवडणूक सुरू आहे, कुणाची सत्ता येईल असं वाटतंय?
हां. हां, मोहिते पाटलाची.
मोहिते पाटला सत्ता येईल. कुणाची सत्ता येणार?
धैर्यशील मोहिते पाटील.
धैर्यशील बायांची सत्ता येणार.
बाय.
कुणाची सत्ता येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटला सत्ता येईल.
हो.
पण भारतीय जनता पार्टीने जोर लावलेला दिसत आहे की
आहे की, पण विकास कामं मोहिते पाटलांची आहेत ना जास्त.
विकास कामाच्या जोरावर मोहिते पाटील गट येईल. किती नगरसेवक निवडून येतील त्यांचे?
सगळेच.
सगळेच.
हो.
आणि नगराध्यक्षा कुणाची निवडून येईल?
मोहिते पाटील म्हणलं की मोहिते पाटलांचंच असेल ना.
काय सांगा? अकलूज नगर परिषदेचं निवडणूक सुरू आहे, रणधुमाळी जोरात उडताना दिसत आहे. भारतीय जनता पार्टीने बी तेवढा जोर लावलेला दिसत आहे. अकलूज नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल असा आमचा पहिला प्रश्न तुम्हाला.
आता कदाचित मी मोहिते पाटलाचा कार्यकर्ता आहे म्हणून एक आता तुम्ही माझी बाईट घेतलेली, मला वाटणारच आहे मोहिते पाटलाचीच सत्ता येणार आहे. का येणार आहे तर आज तागायत मोहिते पाटलांनी गोरगरिबांसाठी बरेच कामं केलेले आहेत. मोहिते पाटील फक्त एका गोष्टीमुळे मागं आहेत, सोशल मीडियामुळे. आज तागायत सोशल मीडियाचा कधी वापर मोहिते पाटलांनी केलेला नाही. जे आज विरोधक कुठं थोडंसं काय केलं की सोशल मीडियावर टाकून हे ऑपरेशन केलं, ते ऑपरेशन केलं, पण मी सांगतो, मी ह्या गोष्टीला साक्षीदार आहे. आदरणीय रणजितदादांनी, आदरणीय भैयासाहेबांनी, शिवबाबांनी कित्येक लोकांची ऑपरेशन, दवाखान्याची कामं व आर्थिक परिस्थितीची जे लोकांची गरज आहेत ते भागवण्याचं काम केलेलं आहे. पण कधीही मोहिते पाटील कुटुंबांनी सोशल मीडियावर टाकून त्याचा प्रसार केलेला नाही. पूर्ण पॅनल मोहिते पाटलाचाच लागणार आहे. हो,
26च्या 26 नगरसेवक आणि नगराध्यक्षा
नगराध्यक्ष बी मोहिते पाटलाचाच होणार. आता थोडंसं मी परवा यूट्यूब म्हणजे त्या फेसबुक आणि यूट्यूबला बघितले की काय विरोधक पत्रकारांचं थोडंसं नाव खराब करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत की मोहिते पाटलांवरती वेळ आली की प्रत्येक गल्ली गल्लीत चौकामध्ये यूट्यूब चॅनलवरचे आमचे पत्रकार बंधू आहेत ह्यांना फिरवायला लागलेत. माझं असं मत आहे विरोधकांना, हे पत्रकार बंधू ना पाकिट घेऊन फिरतात ना काय. आजपर्यंत मोहिते पाटलांना पाकिट पत्रकारांना देण्याची गरज आलेली नाही. आणि जे विरोधक की पत्रकार आरोप करतात की पाकिट घेऊन तुम्ही मोहिते पाटलांच्या बाईट घेतात, माझं असं मत आहे विरोधकांना माझं स्पष्टपणे एक आव्हान आहे की तुम्ही नॅशनलचे पत्रकार बोलवा आणि प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक घरात तुम्ही त्यांची बाईट घ्या, त्यांचं मनातलं काय आहे ती तुम्ही जाणून घ्या समोर.
पत्रकारांना आरोप करतात समोर ये.
एवढंच माझं म्हणणं आहे विरोधकांना की कुठल्याही गोष्टीची अफवा पसरू नका.
आम्ही टाइम्स नाईनच्या माध्यमातून सध्याला अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळीची चर्चा जनतेबरोबर करत आहोत. त्या संदर्भात तुम्ही जनतेला काय मेसेज द्याचा?
हो का, मी आत्ता सांगितलं तुम्हाला, आम्ही भारतीय मोहिते पाटलांनी सांगितल्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीला 5 वर्ष खासदार, 5 वर्ष आमदार दिलं. आज ती काय म्हणतात की व्यापारी दहशतीत आहेत.
आहेत का दहशतीत तुम्हाला वाटतंय का?
अहो, मी साधारण माणूस, माझ्यासारख्या माणसाला बाळदादांनी बोलून मला मेन चौकामध्ये दुकान दिलेलं आहे. आज माझ्या खाली एक दोघं तिघं जण त्यांचं पोट भरतंय. आज ही मदारी समाजाचा मुलगा आहे, आज रस्त्यावर दुकान लावत होता. बाळदादांनी ह्याला हे जो रोजगार एक दुकानाच्या रूपात ह्याला दिलेला आहे. आज हे चिकन दुकान, आज हे दुसऱ्याच्या दुकानात कामाला होतं, स्वतःची दुकानदारी ह्याला दिलेली आहे.
म्हणजे हे सगळं मोहिते पाटलाचं देणं आहे जनतेसाठी,
अहो नक्कीच आहे, मोहिते पाटलांनी केलेलं आहे. आणि मग कुठला व्यापारी दहशतीत नाही. आणि आज हे जरा अफवा उठतात की सुमित्रा बँकेचं असं नोटीस आली, ती शिक्षण संस्थेची नोटीस आली. का हो तुम्ही 5 वर्ष ज्यावेळेस मोहिते पाटलाच्या बंगल्यावर हेलपाटे घालत होता त्यावेळेस तुम्हाला दिसलं नाही सुमित्रा पण संस्था, शिक्षण संस्था तुम्हाला आता दिसायला लागल्यात.
असा आरोप कोणावर करताय तुम्ही सध्या?
विरोधकांवरच करतोय ना आम्ही.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांच्यावर तुम्ही आरोप करताय?
हो.
आज मित्रांनो, सामाजिक कार्यकर्ते जावेद बाबा तांबोळे यांच्याशी बोलताना अनेक बाबींचा उलगडा त्यांनी केलेला आहे. मोहिते पाटील गट असो, अकलूजच्या जनतेचं मत असो, भयमुक्त असो, इवन पत्रकारावर झालेली टीका असो, टिप्पणी असो, त्यांचं असं मत आलेलं आहे की तुम्ही ह्या माझ्या बाईटद्वारे पाहू शकता की कुठलाही अकलूजचा पत्रकार आणि त्याला मोहिते पाटलांनी कुठलंही पाकिट दिलेलं नसताना ते जनतेची मते आजमावण्यासाठी बाहेर पडलेले आपल्याला दिसत आहेत. अकलूज नगर परिषदचं निवडणूक सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला, काय होईल या निवडणुकीत? भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल का मोहिते पाटलाची सत्ता येईल?
निश्चितच आहे, मोहिते पाटलाची सत्ता येणार आहे.
का बरं मोहिते पाटलाची सत्ता येईल?
कारण त्यांनी काम जे केलेले आहे, जे गोरगरिबांना मदत केलेली आहे, जे जी दुकानं चालवती सगळं मोहिते पाटलाचीच आहेत. त्यांनी जे आम्हाला रोजगार दिले, आम्ही तर मोहिते पाटलाशिवाय कुणालाच मतदान देणार नाही. मोहिते पाटलाची सत्ता.
मोहिते पाटलाशिवाय कोणाची सत्ता येत नाही. हे काही त्यांनी कामं तसं केलेले आहेत. तुम्ही कुठेही गेला, कुठेही कोणाला विचारलं तर खाली मोहिते पाटील अकलूजमध्ये येणार आहेत.